डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे दिवाळीचे स्वागत. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीसच्या दिवाळीचे स्वागत कसे आणि कोणत्या पार्श्वभूमीवरती झाले त्यावरती प्रकाश टाकून त्या दिवाळीच्या स्वागतावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे दिवाळीचे स्वागत. परस्परांच्या इज्जतीचा पंचनामा. परस्परांच्या इज्जतीचा पंचनामा आकलेचे लावलेले दिवे आहेत. दिवाळीच्या अगोदरच अनेक जाहीर सभांमधून परस्परांच्या इज्जतीचा पंचनामा केला आणि आपल्या आकलेचे दिवे लावलेले आपण पाहिलेले आहेत. त्याचाच वेध घेणारं हे पहिलं कडवं. परस्परांच्या इज्जतीचा पंचनामा आकलेचे लावलेले दिवे आहेत. आपण काही फुसका फटाका नाही, प्रत्येकाचे स्फोटक दावे आहेत. आपण काही फुसका फटाका नाही, प्रत्येकाचे स्फोटक दावे आहेत. प्रत्येकाचे स्फोटक दावे आहेत. हम किसी से कम नहीं. ॲटम बॉम्ब वगैरे शब्द आता जुने झाले, आता हायड्रोजन बॉम्बचे शब्द पुढे आलेले आहेत. अशा प्रकारचं भाष्य आपण टीव्हीवरती आणि सभा सभामधून पाहिलेलं असेलच. हे अधिक स्पष्टपणे लक्षात यावं आणि हे भाष्य करणारे चेहरे अधिक ठळक व्हावेत यासाठी हे वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. परस्परांच्या इज्जतीचा पंचनामा आकलेचे लावलेले दिवे आहेत. परस्परांच्या इज्जतीचा पंचनामा आकलेचे लावलेले दिवे आहेत. आपण काही फुसका फटाका नाही, प्रत्येकाचे स्फोटक दावे आहेत. आपण काही फुसका फटाका नाही, प्रत्येकाचे स्फोटक दावे आहेत. प्रत्येकाचे स्फोटक दावे आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपल्या स्वागताच्या तराही दिवाळीला कळून चुकले आहेत.
दिवाळी दोन हजार पंचवीस तिचं हे स्वागत. आपल्या स्वागताच्या तराही दिवाळीला कळून चुकले आहेत. जातीय द्वेषाच्या सुरसुरी सोबत टुचूक टुचूक टिकले आहेत. जातीय द्वेषाच्या सुरसुरी सोबत टिचूक टिचूक टिकले आहेत. टिचूक टिचूक टिकले आहेत. थेट दिल्लीपासून तर ते पार गल्लीपर्यंत. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. आपल्या स्वागताच्या तराही दिवाळीला कळून चुकले आहेत. आपल्या स्वागताच्या तराही दिवाळीला कळून चुकले आहेत. जातीय द्वेषाच्या सुरसुरी सोबत कुणाच्या टुचूक टुचूक टिकले आहेत. जातीय द्वेषाच्या सुरसुरी सोबत कुणाच्या टुचूक टुचूक टिकले आहेत. कुणाच्या टुचूक टुचूक टिकले आहेत. सदरील वात्रटिकेचं तिसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं. या दिवाळीचं स्वागत कसं झालं हे आणखी सूक्ष्मपणे आपल्याला सांगताय. हेच वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात. आरोप आणि प्रत्यारोपांचाही आरोप आणि प्रत्यारोपांचाही नुसता जाळण धूर आहे. अर्थात हा फटाकड्यांचा जाळण धूर दिवाळीनंतर होतो, पण यांनी हा दिवाळीच्या अगोदरच केला हे वात्रटिका अधोरेखित करत आहे आपल्या तिसऱ्या कडव्यात. आरोप आणि प्रत्यारोपांचा नुसता जाळण धूर आहे. आरोप आणि प्रत्यारोपांचा नुसता जाळण धूर आहे. आरक्षण मागण्यांची झाली ढगफुटी. आरक्षण मागण्यांची झाली ढगफुटी. दिवाळीच्या स्वागताला महापूर आहे. दिवाळीच्या स्वागताला महापूर आहे. दिवाळीच्या स्वागताला महापूर आहे. त्यांच्या राजकीय हेवेदाव्यामध्ये, त्यांच्या राजकीय वैरामध्ये शेतकऱ्यांच्या मरणाचं अतिवृष्टीचं राजकारण केलं. त्यांना फारसं शेतकऱ्यांचं कुणालाच काही घेणं देणं नाही अशा प्रकारचं चित्र या दिवाळीच्या अगोदर उभं राहिलेलं आहे. आणि या दिवाळीचं स्वागत अतिवृष्टीनं आणि महापुरानं केलं हे सांगणारं वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. आरोप आणि प्रत्यारोपांचाही नुसता जाळ आणि धूर आहे. आरोप आणि प्रत्यारोपांचाही नुसता जाळ आणि धूर आहे. आरक्षणांच्या मागण्यांची झाली ढगफुटी. दिवाळीच्या स्वागताला महापूर आहे. आरक्षणांच्या मागण्यांची झाली ढगफुटी. दिवाळीच्या स्वागताला महापूर आहे. दिवाळीच्या स्वागताला महापूर आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं दिवाळीचे स्वागत.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.